तर नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं माझ्या नवीन एका व्लॉगमध्ये. आणि आज आहे गौरी आवाहन आणि आमच्या डोंगरीवरची आज गौरी आणली आणि मी तुम्हाला दाखवते आता. जा ना तुम्ही पण नाचा, होय नाचा जा, जा ना नाचा जा, ए बिंका जा नाचा.
तर तुम्ही आमच्या मंदिरातली गौरी तर बघितलीस. आता आमच्या घरीसुद्धा गौर बसवतात, पण आपल्या फुलांची. तर चला मग आता मी रेडी होते आणि मग बघूया पुढे काय काय होते ते, तर तुम्हाला दाखवते मी. ओके, सो फायनली गाईज आम्ही रेडी झालो. तुम्ही सांगा आम्ही कसे दिसतोय. इकडे सगळी रे तयारी झालाय. इकडे आरती घेतलाय अमीने आणि इकडे सगळे आहेत आणि इकडे तर भाऊ गौर घेऊन येईल.
चंदनाची उटी कुंकुम केशरा, हिरे जडित मुकुट शोभतो बरा, नुपुरे चरणी घागरिया. जय देव जय देव जय मंगलमूर्ती हो श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव. लंबोदर पीतांबर परिवर वंदना, सरळ वक्रतुंड त्रिनयना दास रामाचा वाट पाहे सदा, संकटी पावावे निर्वाणी रक्षावे सुरवंदना. जय देव जय देव जय मंगलमूर्ती हो श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव. तुझा तुझा मी तुझा काढते का?
हम्म. राणा राणा.
करुणा विस्तारी वारी वारी जन्म मरणाची वारी, चारी श्रमे आहे साई विवाह करता पडलो प्रवाही, तेथून भक्ता लागे पावन प्रवाही. जय देवी जय देवी. आता मी आलाय वहिनीकडे आणि वहिनी पण बघा कशी मस्त नटलंय आणि श्रेयश आणि दक्षू गौर घेऊन आल्यात. दक्षूचा मोठाच लाव. ओके, चला मग आम्ही आता जेवण करतो. आम्ही आता सगळे जेवायला बसतो. जेवणाला बघा काय काय बनवलंय, पुरी, भाजी, श्रीखंड, मिरच्या, असं सगळा मेनू आहे. आणि आता आम्ही उपवास सोडतो. आम्ही आता सगळा शृंगार काढलाय आणि आता मस्त नॉर्मल ड्रेसमध्ये आहोत आणि आता उपवास सोडतोय. गौरी माते की जय. इकडे ऋतूने पण तिचा शृंगार उतरवला. मम्मी आहे, पप्पा नंतर जेवणार आहेत. मावशी आणि लवी बसले, ते पण उपवास सोडायला लागले होता.
चला तर व्हिडिओला इथेच संपवते आणि आम्ही आता जेवून घेतो. तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा आणि व्हिडिओला लाईक करा, कमेंट्स करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. बाय.
बाय.